हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. आलं दाजी तुमचं घरी.
आलो बाबा बहीण घरी, काय सांगावं आता तुम्हाला.
हे काय ड्रेसिंग करून आलं?
हा.
ड्रेसिंग केलं, कोरडं निघालं ती काय म्हणत्या, सुकलंय.
टाका आहे ना, सुकलेलं निघालेलं इथं. आणि मग कसं आहे भावानं बहीण, आता तुम्ही मस्त मला सांगताय रोज दाजी काळजी घ्या, घरात बसा, बाहेर निघू नका. पण मी गाठा गोठा आता आपण कसं आहे माळावर राहायला तिथं तर
हो लागलं का?
सारखी हवा चालू आहे इथं. घराच्या बाहेर पडायचं म्हणलं तर लय अवघड आहे इथं, निसती हवा. आता तुम्ही तर बघताय भावानं बहिण, मी सारखं आहे ना हे सारखं गुंडाळून आहे असं, दमच नाही हो का, असं सारखं गुंडाळून आहे असं. हां, आता जरी दाजीला गुद मारलं ना तरी चालतंय, पण आपल्या जीवाची आपण काळजी घ्यायची.
ही काय दाजींना कपडेच राहिली नव्हती, ती माग कपडे दिले ते ह्याच्यात टाकून.
हां,
ती ज्या टायमाला ती घटना घडली त्या टायमाला कपडे दिले टाकून ह्याच्यात, म्हणजे तुमच्या दाजींवरून उतरून दिली टाकून ती कपडे. मग त्यांना पॅन्टी राहिल्या नव्हत्या आणि बरमुड म्हणजे आपलं पॅन्टी राहिल्या नव्हत्या, शर्ट बी नाही तर राहिलं बरं का. पण काय आहे, शर्ट नाही तर आणलं थोडंसं. आता दवाखाना करून आली आहे, त्याच्यामुळं म्हणलं थोडं रिलॅक्स रिलॅक्स.
तर तरी बी भावानं बहिण बायकोनी आता तुम्हाला दाखवीन काय काय आणलं. दाजीला कपडे नाही राहिल्यामुळे आता किती केलं तरी भांडण तांडण झालं तरी काळजीच आहे ना राव.
मग
पण खरंच भावानं म्हणणं काय काय वेळेस लय पस्तावा होतं की आपल्याला खरंच दाजी येडा आहे खरंच म्हणायचं, खरं सांगायचं म्हणजे अजून काय करायला पाहिजे.
हा दाखवा, पॅन्टी आणले ते बघा, बरमुडा आणलं.
आता दाजीला कसं आहे, जिन लय दिवसभर जमत नाही, मग संध्याकाळचं आपला हो का बरमुडा आणलं घालायला दाजीला, बरमुडा गुडघ्यापर्यंत.
मी काय गेली नव्हती बरं का भावा बहिणींनो, मग राजू भाऊलाच म्हणलं होतं जा त्यांना घेऊन आणि आण म्हणलं त्यांच्या मापाचे कपडे. मग गेली होती दोघ जण. हे काही तोंडाला ती डोक्याला घालायला टोपी, माकाड टोपी आणली या.
संध्याकाळचं काय होतं माहिती आहे का भावानं बहिणीनो, बाहेर बसलो ना की इतकं गार थंडी की त्याच्यामुळं बघा ही टोपी आपलं बाहेर जरी गेलं तरी आपल्या डोक्यात टोपी घातली डोक्याला शिन नाही, म्हणजे हवा टाक्याला लागायला नको म्हणून ही आपण असली टोपी घेऊन आलेलो इथं. आता तुम्हाला घालून दाखवू का एकदा?
आत्ताच आलं हो का तुमचं दाजी ड्रेसिंग ही करून.
जिमजिम आली, कपडे काढ.
आणि पाऊस आला
थोडी जिमजिम आली.
आणि मग त्यांना कपडेच राहिली नव्हती, म्हणलं मग येताना या घेऊन राजभाऊला. हे काय ती आपल्या घरी वापायलाच म्हणते या, सॉरी वापरायला बरमोड्या
तर भावानं बहिण ही काय ही एक नाईट पॅन्ट आणली गुडघ्यापर्यंत आपल्याला. दाजीला काय झालं, हे बऱ्याच दिवस झालं नाईट पॅन्टीच नव्हत्या, नव्हतं काहीच नव्हतं. आणि संध्याकाळी काय होतं, ही अशी एक चांगली कपडे जर वापरायची म्हणलं ना मग जुळत नाही.
पॅन्टी आणल्या दोन.
तर हो का अजून एक नाईट पॅन्ट आणली, दोन नाईट पॅन्ट आणल्या हो का,
ठीक आहे, सदर राहिल्यात आणायचं फक्त आता.
दोन आणल्या. तर सेल चालू आहे, सेल. आणि मग सेलमध्ये कसं आहे, जरा भारीपैकी माल बसतो, कमी रेटमध्ये बसतं. आता हे पॅन्टी तिथं म्हणजे कसं आहे घालून बघितल्यात, हो का स्ट्रेचेबल नाही तर, आणि जरा हाय थोड्या पातळ आहेत, पण बरं आहे आपलं गरमायचं नाही ना.
स्ट्रेचेबल नाही त्या पण ह्या.
हां
दाखवा बरं एक घालून मला.
एक का
हे दाखवा, ते नको गंडापट्टा मला नाही पटत असला.
बघा आता बाबा तुम्हाला.
हे निळं भारी वाटतं, पियाला बी आणू असलं.
हो का टोपी बी आणली दाजीला डोक्यात घालाय. आता हो का असं ही जखम जागती का नाही, जाखून जात आहे लगेच डायरेक्ट. उन्हा तानाचं आपलं डोक्याला शिन नाही. हे महिनाभर संरक्षण नको आहे दाजीच्या डोक्याचं. हा मग आता ही अशी टोपी घातली डोक्यात दिसतंय का तुम्हाला काय वर?
पाहिजे ना, पाहिजे. नाही ना, अजिबात नाही.
मग ती कुठे ही कान टोपी, आता ही कान टोपी संध्याकाळची ही डोक्यात जर घातली अशी डायरेक्ट, हा
माकाड टोपी, त्याला माकाड टोपी म्हणतात. अहो दुखापत करून घ्या अजून त्याच. ही झालेलं परत वाळाव चाल आपलं ती काय म्हणतात,
हे का साधन सोपं सरळ. आता ही मी अजून खाली वाढणार आहे असं काही नाही, पण आता ही झालं का नाही पियकच बाबा होईना. बाहेर दाजी जरी गारठ्या थंडी गारठ्या कुठं जाऊन बसला बाहेर, काय अडचण आहे? हा आहे का काय अडचण?
काहीच नाही.
काय
बरं ती पॅन्टी घालून दाखवा मला कशा येतं. ही घाला आधी लांबाडी. ही काय ही जरा भारी वाटते मला, ती उगाच खवडे भांडी आणली. मी गेल्यावर माझ्या पसंतीनं चांगली आणत असते, पण आता ती त्यांच्याच पसंतीनं आणली आणत पडते, काय करायचं,
हे बघ.
ज्याला घालायची त्याला. होय भाऊ बहिणीनं, तर त्यांना कपडेच राहिली नव्हती ना. आणि माझं डोक्यात होतं की त्यांना कपडे नाही घ्यायची, पण कसं आहे आता भावा बहिणींना जाऊ द्या म्हणलं. एकतर काय म्हणतात का नाही, देवाच्या दयानं बऱ्याच ह्याच्यातून मोठ्या संकटातून ही झाल्यात आहे, त्याच्यामुळं मग मी बी नाही काय म्हणलं, जाऊ द्या. आणि शिवाय ती कपडे ज्यावेळेस घटना घडली ती दिली टाकून कपडे, आणि मग मग तर काय एकच ड्रेस राहिला त्यांना घालायला, आणि तोच कवर म्हणलं धुयाचा आणि घालायचा, तरी सदरं आणलं नाही. तर सदरं आणल्यावर मग दाखवीन तुम्हाला सदरं त्यांना शर्ट आणल्यावर. पोरींला काय नाही आणलं ह्यावेळेस, पोरींला काय नाही अजून आणलं. मी पोरींला म्हणलंय थांबा जरा, दम काढा, घेईन तुम्हाला पण. काय नाही पोरी घेते ते समजून भावा बहिणींनो, त्यांना माहीत आहे त्यांच्या आईचं जरा लय हो का. आज तुम्हाला सांगते गॅसची टाकी नेन भरून आणली, 2 महिन्यात 2 टाक्या झाल्यात गॅसच्या. हे काय कसं दिसते ते बघा, लांब व्हा जरा.
परफेक्ट दिसायला लागली.
काय गोड नाही वाटत पण मला पॅन्ट.
पडलं खाली आपटलं, मच्छर मारायचे नाही त्यांनी.
मच्छर मारायचं.
कॅमेरा जरा इकडे घे की जरा, हा दिसतंय, दिसा नाही व्यवस्थित.
राहू द्या तर असंच
होय बाबा ना, दिसतंय की
हाय, जसं आहे माणूस तसं दिसणार आहे, वेगळं नाही दिसत.
काय बाहेर जायला पॅन्टच नव्हती राहिली, पण आता आणल्या बायकोनी.
बरमुडा घाला बरं,
बरमुडा झाला बघू.
चांगलं बरमुडा बी आणलं तर बरं आहे आपलं घरी काम. आता काम धंदा तर काय तसं तर लय वळवळ करतंय त्यांचा, काम करायला कामाचं आहे तर ना ती, त्याच्यामुळं फिरायचं काम बाहेर इकडून तिकडं तिकडून इकडं लय काम करायला वळवळ वळवळ करते ते. ती कामाच्या माणसाला बसून दम निघत नाही भाऊ बहिणींनी, असं होतं. तरी मी त्यांना दाब काय म्हणतात दाब टाकून टाकून घरात लावती, या ऐकत नाही तर. त्यांनी नाही काळजी घेतली होती त्रास मला आहे ना, त्याच्यामुळं मी सांगते घरात बसा घरात बसा, आपण कुठं ऐकतात तवा. असं तुमचं दाजी आहे तर काय सांगायचंय. चालते का बॅग? हा तिथं नको लावू, तिथं सारखी रहिदर असते, तिकडे लावू.
चार्जिंगला लावतो.
परत अजून एकदा पडली की झालं बँड. बँड झाली म्हणजे डास राहायचं मारायचं मच्छर तिन्ही सांज झाली की लय डोकं खातेत.
सुईची का उलटी?
अयो गोव्याला फिराया आल्या तर तुमचं दाजी.
बरोबर आहे का पण?
हा भारी आहे, लय भारी गोडवानी.
आहे ना.
बघा बरं
टेन्शनच नाही होय बाबा.
मग काय, ती नांगड्या बी दिसाय नको आपल्या एवढ्या एवढ्या आपल्या गुडघ्याच्या खाली मस्त वाटते ते.
भारी वाटत आहे का नाही?
ती माझ्याच माग मला पॅन्ट नाही, मला पॅन्ट नाही, मला पॅन्ट नाही, माझ्याच माग हात धुवून लागायचं. लय अवघड आहे म्हणा नवऱ्याचं बी, काय सांगावं भाऊ बहिणीनं.
राहून दे का अंगात आता ही.
ए देवा, ए बोले ना आता.
होय.
हा राहू दे. कसला कसला कलर होत यात बुरमुड्यात?
दोन तीनच कलर होत.
कसला कसला
दोनच, ही एक आणि तो एक, आणि अजून एक जोड त्यांनी याच्यात दाखवला आम्हाला, असलंच कलर.
असं
काय.
चांगलं आहे आपलं, धुतलं तरी खळकोणी निघालं पाहिजेत. होय, हे काय मग ती कशाला आणल्या त्या पट्ट्या ते?
पण ते ही ही जर पाणी जर खराब निघायला लागलं त्यातून तर काय करायचं परत, म्हणून पुसाय आणलेलं आहे. बाकीचं नाही काय. ही ज्या रुमाल नाही ना उपयोगीचा त्यो सारखा त्यो ते शेत हे होतं ते खराब झालं, ते फेकून द्यावं लागणार ना मला. ही काय होतं एक हे पुसून पुसून आता ही जे संपलं ना, खराब झालं ना की फेकून द्यायचं डायरेक्ट.
बर.
आहे का नाही?
आणि हो का ही खवडी भांडी पॅन्ट तसली आणली, ही कशी दिसते बघू.
त्याचं
काय?
वाळली का ब्लँकेट? दमाने जा गाय, दमाने जा वर.
मारतात मच्छर.
ही कशी दिसते बघू पॅन्ट.
हं? घालू होय.
झालं की मला बघू दे कशी दिसते, बघते ना. मग घाला बरमुडा. बरमुडा गोड दिसतोय पण चांगला. त्याने मुंबई गोव्याला असतात ना लोक घालून हिंडतात ना, तसं दिसतंय. हा खेड्यातली बी आता कोणी कमी नाही राहिलं बघा भावा बहिणीनं, असं झालंय. बघू ती पॅन्ट कशी दिसते, खवडी भांडी. खवडी भांडी ती मला नाही पटली खवडी भांडी, पण आता असू द्या, जी घालणार आहे त्याला पटली म्हणल्यावर आता आपलं काय खा.
चला मग भावा बहिणीनं.
ए, बघ ना.
हा, आले.
हम्म?
गोड दिसते थोडा.
आणि मग कसं काय म्हणते आता, कवडी वाढ दिसते म्हणजे काय?
हे काय?
मग चांगलं दिसते.
चांगली दिसते. दे अडकून तिथं आतमध्ये. तर भाऊ बहिणीनं, अशा पद्धतीने तुमच्या दाजींची केली कपड्याची शॉपिंग. तर कशी वाटली नक्की सांगा तुमच्या पूनमताईला कमेंटमध्ये. तर चला, आता पावसाचं पण वातावरण झालंय. सकाळपासून काय पाऊस नव्हता, म्हणलं ह्या महिन्यात पाऊस उघडल. वाळली का ब्लँकेट?
पावसाने भिजली थोडी.
बघू बघ कशी झाली. बया, लय पाऊस आलता काय?
रिमझिम चालू आहे.
अशी दुमती करून हे टाक. तर चला मग, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. शॉपिंग कशी वाटली तुमच्या दाजींची नक्कीच सांगा तुमच्या पूनम ताईला. बरमुडं, माकाड टोपी, उन्हाची टोपी, परत अर्ध बरमुडं, फुल पॅन्टी कशा वाटल्या? दाजी बी तुमचा खुश. मेहंदी काढली होती आज मी, पण पुसून टाकली लगेच. काढली होती घडीभर. गेलं तर तुमचं राजूभाऊ दाजी, नाही तर मलाच पळावं लागलं असतं तुमच्या दाजीला घेऊन. तसं तर राजूभाऊ म्हणत होता जा तू दाजीच, पण मी म्हणलं जा या जा जाऊन म्हणलं तू. मला बी लय म्हणलं गाडी जरा धावपळ केली ना, मग मला पण जरा तब्येत बिघडते माझी. मग माझी तब्येत बिघडली की मग घरावर असर होतो. त्याच्यामुळं मला पण थोडंसं हे करावं लागतंय कंट्रोलमध्ये. तर चला भावा बहिणींना, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी.
ओय, माझे सॉक्स.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.